तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये शनिदेवाची मूर्ती ठेवणे वर्जित का असते. चला तर व्हिडिओला करूया सुरुवात आणि जाणून घेऊया यामागील कारण. शनिदेवाची पूजा केल्याने सर्व कष्ट दूर होतात अशी मान्यता आहे. तसेच ज्या लोकांची साडेसाती सुरू आहे त्यांना याचा मोठा फायदा होतो अशी मान्यता आहे. असे म्हणतात की शनी दोषातून मुक्ती मिळवण्यासाठी मूळ नक्षत्र युक्त शनिवारपासून सुरू करून 7 शनिवारपर्यंत शनिदेवाची पूजा करून उपवास ठेवावे आणि पूर्ण नियमानुसार पूजा आणि उपवास केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा होते. तसेच भक्तांचे सर्व दुःखही दूर होतात. शनिदेवाच्या क्रोधापासून वाचणे अत्यंत गरजेचे असते, अन्यथा मनुष्यावर अनेक प्रकारचे दोष लागतात. हिंदू धर्मातील लोक सकाळी आणि सायंकाळी आपल्या घरातील पूजास्थळी देवांचे दर्शन आणि त्यांची आराधना करतात. घरात असलेल्या पूजास्थळी अनेक देवी देवतांच्या मूर्ती ठेवलेल्या असतात. शास्त्रात काही देवी देवता असे आहेत त्यांच्या मूर्त्या किंवा फोटो घरामध्ये ठेवणे वंचित मानले जाते. यापैकी एक म्हणजे शनिदेव यांची मूर्ती. शनिदेवाची मूर्ती घरात ठेवणे वर्जित आहे. शास्त्रानुसार शनिदेवाची मूर्ती घराच्या मंदिरात ठेवू नये. याची पूजा घराच्या बाहेर एखाद्या मंदिरात करावी असं शास्त्र सांगण्यात आलं आहे. आता आपण पाहू घराच्या मंदिरामध्ये शनिदेवाची मूर्ती ठेवणे वर्जित का आहे. एका मान्यतेनुसार शनिदेवाला शाप मिळाला होता की ते ज्या कोणाला पाहतील तो अनिष्ट होऊन जाईल. शनिदेवाच्या दृष्टीपासून वाचण्यासाठी घरात त्यांची मूर्ती ठेवली जात नाही. जर तुम्ही मंदिरातही शनिदेवाचे दर्शनासाठी जाल तर त्यांच्या पायाकडे पाहावे, त्यांच्या डोळ्यामध्ये पाहून दर्शन कधीही करू नये. अशात जर तुम्ही घरात शनिदेवाची पूजा करू इच्छित असाल तर मनातल्या मनात त्यांचे स्मरण करा. सोबतच शनिवारच्या दिवशी हनुमानजीचीही पूजा करा आणि शनिदेवाचंही स्मरण करा. यामुळे शनिदेव प्रसन्न होतील. मित्रांनो, शनिदेव यांच्या व्यतिरिक्त राहू व केतूची मूर्ती, नटराजची मूर्ती आणि भैरवाची मूर्ती या मूर्त्या देखील घरामध्ये ठेवू नये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.